नमस्कार, Smartlife-Healthy Food and Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक साऊथ इंडियन डिश जिचं की नाव आहे puliyogare rice. याला आपण tamrind rice पण म्हणू शकतो. हा राईस दिसायला जेवढा सुंदर दिसतो तसाच तो टेस्टला पण अप्रतिम लागतो. तर चला मग यासाठी आपण साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. एका छोट्या बाउलमध्ये थोडीशी चिंच भिजत घालायची आहे. आता puliyogare masala तयार करण्यासाठी आपण पॅनमध्ये प्रथम 10 ते 15 मेथ्या टाकणार आहोत, एक लाल मिरची टाकणार आहोत, एक बॅडगी मिरची टाकणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथे 4 ते 5 मी काळे मिरे घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून तीळ टाकलेले आहेत. तुम्ही यामध्ये खोबऱ्याचा पण वापर करू शकता. आणि इथे थोडंसं भाजून घेऊन झाल्यानंतर यामध्ये मी थोडीशी धनेपूड टाकून ते सर्व मिश्रण मिक्सरला व्यवस्थित दरदरीत वाटून घेणार आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, हे मिक्सर तयार झालेलं आहे. हा मसाला आपल्याला त्या राईसमध्ये टाकायचा आहे. आता प्रथम पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये जिरं टाकायचं आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ 1-1 टेबलस्पून मी टाकलेली आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे व शेंगदाणे थोडेसे जास्त प्रमाणात टाकायचे आहेत. एक हिरवी मिरची टाकलेली आहे. तर हे सर्व व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे तळून झाल्यानंतर जो आपण चिंच भिजवली होती त्याचा कोळ काढून तो कोळ टाकून घ्यायचा आहे व जो मसाला तयार केलेला होता तो मसाला पण यातच टाकून द्यायचा आहे. हे व्यवस्थित तळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला राईस टाकून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकत आहे मी इथे. हे व्यवस्थित तळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मिठासोबत लगेच आपण यात थोडासा गूळ ॲड करणार आहोत. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला फायनली राईस टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. हा राईस टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. हा राईस तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही नक्कीच परत परत करून खाल, कारण की हा राईस टेस्टला खूपच छान लागतो. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा की कसा झाला होता ते.
आता हा आपला rice व्यवस्थित हलवून तयार होत आहे. तर हा रेडी झालेला आहे आपला rice. तर मग तुम्ही पाहू शकता किती खमंग छान दिसतोय rice. तसाच घरामध्ये पण एकदम खमंग वास पसरला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि असा मस्त गार्निश करून छान खायला द्या. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.